ज्या ज्या वेळेला अहंकार वाढायला लागतो त्या त्या वेळेला आपण आपलं खरं स्वरूप हे विसरून जातो, कारण आपल्या बुद्धीची जागा त्या अहंकारानं घेतलेली असते आणि मग तो अहंकार आपल्याला वाईट मार्गावरच घेऊन जातो. संत तुकाराम महाराज त्यांच्या अभंगामधून अशाच प्रकारे अहंकारावर बोट ठेवतात. संत तुकाराम महाराज सांगतात की ठाकिले काळा मारिली दडी, दिली कुडी टाकोनिया, पांघुरलो बहु काळे घोंगडे बळे सांडवले, नये ऐसा लागवरी परते दुरी लपाले, तुका म्हणे आडसेवा लाविला हेवा धांदली. म्हणजेच काय, तर ठाकिले काळा मारिली दडी, दिली कुडी टाकोनिया, म्हणजे काळानं माझ्यावर झडप घालायचा प्रयत्न केला, काळाने मला पकडण्याचा प्रयत्न केला, परंतु मी त्याला अशा प्रकारे दडी मारली की त्याला मी हुलकावणी दिली आणि माझं शरीर सोडून मी पळून गेलो. म्हणजेच काय, तर काळाला देखील मी मागं सोडून पळून गेलो आणि त्याला हुलकावणी दिली मी. पांघुरलो बहु काळे घोंगडे बळे सांडवले, म्हणजे मी खूप प्रकारे माझे रूप बदलले, मी काळ्या वेशात राहायला लागलो. म्हणजेच काय, तर इथल्या ज्या संसारामध्ये असलेल्या गोष्टी, ज्या विषय सुखाच्या गोष्टी होत्या यामध्ये मी रमायला लागलो. ह्या काळ्या गोष्टीच मला चांगल्या वाटू लागल्या. घोंगळे बडे सांडवले म्हणजेच काय, तर माझ्याकडून हे जे काही सर्व आहे मी अशाच कपड्यामध्ये अशाच काळ्या रंगामध्ये फिरवत राहिलो आणि सर्व सांडवून घेतले. नये ऐसा लागवरी परते दुरी लपाले, परंतु हा काळ माझ्यावर परत एकदा वार करणार आहे, मग त्यापासून मी अजून दूर पळत आहे आणि मी आता लपायला लागलेलो आहे त्यापासून. आपण देखील आयुष्य जगत असताना चुकीच्या गोष्टीकडे वळत जातो आणि मग आपल्याला नंतर पश्चाताप होतो आणि त्यावेळेला उशीर एवढा होऊन गेलेला असतो की तो काळ आपल्याला केव्हा केव्हा आपल्यावर आघात करल, वार करल, आपल्या कर्माची शिक्षा आपल्याला देईल हे आपल्याला लक्षात येत राहतं आणि मग आपण त्यापासून दूर पळायचा प्रयत्न करतो. आपण लपून बसतो, वेश बदलतो, नाव बदलतो, परंतु काळ मात्र आपल्याला सोडत नाही, कारण काळाचा घाला असतो तो चुकत नाही आणि आपल्याला चुकविताही येत नाही. जर हा काळाचा घाला खरंच चुकवायचा असेल, हा काळाचा जो घाला आहे याचा जर आपल्याला भार कमी करायचा असेल, धार कमी करायची असेल, तर केवळ नामस्मरण, पुण्यकर्म, चांगलं काम, प्रामाणिकपणा, आपण करत राहणारी मेहनत, ईश्वराप्रती असलेली श्रद्धा, सर्वांच्या भल्याचा विचार, या सर्व गोष्टी आपल्या अंगात आणाव्या लागतील. तेव्हाच आपण ह्या काळाच्या घाल्यापासून वाचू शकतो आणि आपला आयुष्याचा मार्ग सुखकर आणि समृद्ध करू शकतो. शेवटी संत तुकाराम महाराज सांगतात की तुका म्हणे आडसेवा लाविली हेवा धांदली, की मी ह्या संसारामध्ये जगत असताना ह्या विषय सुखामध्ये खूप रमून गेलो, ह्या विषय सुखामध्ये मी एवढा गुरफटून गेलो की मला दुसऱ्या कोणत्याच गोष्टी नको वाटू लागल्या आणि मी केवळ ह्या विषय सुखाच्या गोष्टींकडे एवढा आकर्षित झालो की मला मोहमायेनं एवढं वेढून घेतलं की याशिवाय मला दुसरं काहीही दिसत नाही.
त्यामुळं ही जी आडसेवा आहे, ही आडसेवा म्हणजे व्यर्थ सेवा माझ्याकडून ह्या आयुष्यामध्ये घडली. मी जे करायला पाहिजे होतं ते नाही केलं, पण जे नाही करायला पाहिजे होतं त्याकडे मात्र मी आवर्जून झुकलो आणि त्याच गोष्टीमध्ये मी खितपत पडलो, त्याच गोष्टी मी करत राहिलो. म्हणून लाविली हेवा धांदली. तर ही जी सेवा आहे ही सेवा केवळ धांदलीची आहे, लोभी आणि ईर्ष्यपणाची आहे. ह्याचा वेळीच त्याग करता आला पाहिजे आणि जीवन सुखकर करता आलं पाहिजे. यासाठीचा मार्ग म्हणजे नामस्मरण करणं आणि पुण्यफळ प्राप्त करून घेणं. याशिवाय आयुष्य जगताना दुसरा कोणताच मार्ग आपल्याला दिसणार नाही. एवढा चांगला मार्ग ह्या विठ्ठल भक्तीचा आहे. जय जय रामकृष्ण हरी.